इथे मी जेमीचं खाऊ तयार करते आणि एकदम सकाळचे बघा, एकदम अंधार आहे बाहेर. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलेलाच आहे, तुम्हाला माहिती आहे की माझ्या घरी राजश्री आली आहे. काल ती थकून आली होती, तर मस्तपैकी विश्रांती घेतली आणि आता सकाळी 5 वाजता उठून मी सगळं आंघोळ वगैरे करून जेमीचं खाऊ पिऊ त्याला घातलं. एकीकडे राजनंदनीसाठी वरण भातचं कुकर लावलं होतं. आम्ही चाललो आहोत सुरतला. आता कुठलाही सस्पेन्स ठेवण्यासारखं काही नाही आहे, कारण की तुम्ही असंही तसंही तुम्हाला ते कळणारच आहे. तर जेमीचं खाऊ तयार आहे, त्याला मी आता खाऊ देते. खाऊ खाणार आहे? एक खा, ये ये खा खा, चलो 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 चलो. जेमी जेमी. आम्हाला लवकर जाऊन लवकर वापस यायचं होतं. आमचं ठरलं होतं सकाळी 6 किंवा 6:30च्या दरम्यान घराच्या बाहेर पडायचं, पण आमचा ड्रायव्हरच आला इतका उशिरा, जवळपास तासभर त्यांनी लेट केला. 8च्या दरम्यान जवळपास आम्ही घराच्या बाहेर निघालो. एक्झॅक्टली टाईम मला आठवत नाही, पण जवळपास 8, 7:45 वाजले असते. तर आम्ही निघालो आणि खूप एक्सायटिंग जर्नी होती. त्याचबरोबर कॉन्शियस पण फील करतो, कारण आम्ही फर्स्ट टाईम भेटलो आहे. परंतु सगळ्यांना असं वाटत असेल की राजश्री आणि माझी ओळख कशी, तर आमची एका ग्रुपमध्ये, व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये कोल्हापूरच्या ओळख झाली होती. आमचा यूट्यूबचा एक ग्रुप होता ज्यामध्ये सगळे इन्फ्लुएन्सर होते, तिथे आमची ओळख झाली होती. तसं राजश्रीला तर तुम्ही सगळेच ओळखतात, इवन मी पण तिला खूप आधीपासून ओळखत होते, पण तिची आणि माझी ओळख त्याच माध्यमातून झाली होती. सापुतारा घाटच्या अलीकडं आम्ही ना थोडंसं ब्रेकफास्ट करायला थांबलो होतो. अजून आम्ही महाराष्ट्रामध्येच आहे. तर मी घेतले होते मस्त तर्री आणि पोहे आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या आवडीचा ब्रेकफास्ट घेतला होता. विशेष म्हणजे काल एका बाईने आम्हाला ट्रोल केलं की हे फक्त कोलॅबरेशनसाठी एकत्र आले. तर कसं आहे ना की आमचे इमोशन्स किंवा आमची चॅटलिस्ट आम्ही तुम्हाला नाही शेअर करू शकत. आमच्यामध्ये इतकं घनिष्ठ प्रेम आहे ना एकमेकींचं. पण काय आहे ना, प्रत्येक कॉन्टेंट क्रिएटर असं एकमेकांना कमेंट नाही करत, कारण की इतका वेळ नसतोच मुळात, कारण की आम्ही प्रत्यक्षात बोलतो, पर्सनली बोलतो, त्यामुळे कोणी काय विचार करतं ना त्याचा काही एक फरक पडत नाही. सापुतारामध्ये आम्ही एका पेट्रोल पंपला थांबलो आहे आणि राजश्री आणि जिजू गेले थोडेसे समोर आणि तोपर्यंत मी इथे बसले जरा. शिवचरण प्रचंड त्रास देतोय, पण फर्स्ट टाईम राजश्रीबरोबर ट्रॅव्हल करते आणि त्याचबरोबर शिवचरण पण चांगलाच दमवतोय. I hope सगळं व्यवस्थित होईल. तर ही पूर्ण जर्नी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, हॅपनिंग असणार आणि इथून पुढचे व्लॉग्स तर फार हॅपनिंग असणार आहे. तर CNG petrol पंपमध्ये आलो होतो, तर मला एवढं माहिती नव्हतं की CNG भरत असताना आपल्याला बसायला अलाउड करत नाही आतमध्ये. तर हे एक नवीन शिकायला मिळालं. आमची चला मग आता गाडीत बसतो आणि आता निघायची वेळ झालेली आहे. वातावरण खूप छान आहे बाहेर आणि शिवचरणचा दंगा बघा इथे. <laughs> चला, बाय बाय. तर नाश्ता झाला, सापुतारा घाट लागलेला होता, तर म्हटलं थोडासा विश्रांती घ्यावी, कारण सकाळी लवकरच उठले होते आणि सगळ्यांना झोप आलेली होती, पण शिवचरणचा झोपायचा काय मूड नव्हता, म्हणून तोपर्यंत मी जागे होते. तर एकदम ड्रायव्हर साहेब आमच्या असले काय ब्रेक मारत होते ना, असला कट मारत होते की अक्षरशः झोपायचं की जागी राहायचं कळतच नव्हतं. तर बघता बघता आम्ही सुरतच्या जवळ पोहोचलो. राजनंदनी पण खूप छान झोप घेतली होती आणि प्रवास अगदी खूप कम्फर्टेबल होता. फक्त काय आहे ना की ड्रायव्हर थोडासा अग्रेसिव्हपणाने गाडी चालवत होता, त्यामुळे थोडीशी भीती वाटत होती आम्हाला, म्हणजे अक्षरशः आम्ही शॉक होत होतो. बट ठीक आहे, जर्नी मात्र खूप छान झाली. राजश्रीबरोबर गप्पा मारत आणि जिजूंबरोबर स्पेशली करिअर रिलेटेड गप्पा वगैरे मारून खूप छान वाटलं. त्यानंतर आम्ही अजमेरा फॅशनमध्ये आलो आणि आम्हाला तिथे उशीर झाला होता येण्यासाठी, म्हणून त्यांनी आम्हाला लंच दिलं. वेटिंगमध्ये खूप सारे तिथे हे होते, कॉन्टेंट क्रिएटर होते, त्यामुळे आम्हाला थोडं थांबावं लागलं. तर तुम्ही ऑलरेडी राजश्रीच्या चॅनलवरती काल तिचा व्हिडिओ बघितलेला आहात. तिने अजमेरा फॅशनचा व्लॉग शेअर केलेला आहे. तर हो, हे पेड प्रमोशन असतं, पण तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम आम्हीच इन्फ्लुएन्सर करत असतो, कारण की बऱ्याच बायकांना आपला बिझनेस करायचा असतो. तर मंडळी, हा असा व्लॉग होता. काही शूट्स मी घेतले, काही शूट्स त्यांच्या लोकांनी घेतले. अशा पद्धतीने आमची जर्नी पण खूप छान झाली. दिवसाची सुरुवात तर अप्रतिम झाली. थोडंसं लेट झालं होतं, पण हरकत नाही आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला तिच्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. आणि हो हो हो, ती आणि मी मिळून एक छानसा व्लॉग केलेला आहे. तर आज संध्याकाळी तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल जवळपास 6च्या दरम्यान. तर तो व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. शिवचरणने तर प्रचंड प्रमाणात दमवलं होतं. अक्षरशः अजमेरा फॅशनवाले इतके वैतागले होते त्याला की त्यांनी इतकी घाण करून ठेवलेली. चला तर मग आत्ताचा व्लॉग इथेच थांबवते. ह्याचा नेक्स्ट पार्ट तुम्हाला संध्याकाळी पाहायला.